तुम्हाला कमी लेखणाऱ्या लोकांना कसं मॅनेज करायचं? आपल्या आयुष्यात असे अनेक लोक असतात जे आपल्याला कमी लेखतात, आपल्या कर्तृत्वाची टर उडवतात किंवा आपली किंमत समजून घेत नाहीत. कधी ते आपल्या घरात असतात, कधी ऑफिसमध्ये, तर कधी मित्रपरिवारात. अशा लोकांचा सततचा तिरस्कार, टोमणे किंवा अवहेलना आपल्याला मानसिकदृष्ट्या कमकुवत करू शकते. पण आपण योग्य मानसिकता ठेवली तर अशा लोकांना प्रभावीपणे मॅनेज करून स्वतःला आत्मविश्वासाने पुढे नेऊ शकतो. मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास अशा वागणुकीमागे विविध कारणे असतात. त्यांची स्वतःची असुरक्षितता, न्यूनगंड किंवा आपल्या प्रगतीबद्दल असूया. या लेखात आपण मानसशास्त्रीय संशोधनाच्या आधारे जाणून घेऊ की अशा लोकांना कसं सामोरं जायचं आणि त्यांचा आपल्या जीवनावर परिणाम होऊ नये यासाठी काय करता येईल. नंबर 1, कमी लेखणाऱ्या लोकांच्या मानसिकतेचा अभ्यास करा. ते का कमी लेखतात? अनेकदा आपल्याला कमी लेखणाऱ्या लोकांना स्वतःची असुरक्षितता असते. त्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं काम करत आहात किंवा तुम्ही जे काही मिळवत आहात त्यासाठी ते स्वतः लायक नाहीत. त्यामुळे ते तुम्हाला खालच्या पातळीवर आणण्याचा प्रयत्न करतात. त्यांची स्वतःविषयी नकारात्मक भावना. काही लोक स्वतःविषयी सकारात्मक दृष्टिकोन ठेवू शकत नाहीत, म्हणून ते इतरांना खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. मी वर जाऊ शकत नाही म्हणून तुला खाली खेचतो, ही त्यांची मानसिकता असते. समाज मान्यता आणि अहंकार. काही लोकांना असे वाटते की तेच श्रेष्ठ आहेत आणि इतरांनी त्यांच्यापेक्षा खाली राहावं. त्यांचा अहंकार मोठा असतो आणि ते दुसऱ्यांना आपल्या समकक्ष मानायला तयार नसतात. तुमचं यश त्यांना सहन होत नाही. तुमची प्रगती, तुमच्या कर्तृत्वाची प्रशंसा आणि इतरांकडून मिळणारा सन्मान काही लोकांना सहन होत नाही. त्यामुळे ते तुम्हाला कमी लेखून तुमचा आत्मविश्वास ढासळण्याचा प्रयत्न करतात. नंबर 2, कमी लेखणाऱ्या लोकांच्या प्रभावापासून स्वतःला कसं वाचवायचं? स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. अशा लोकांनी काहीही म्हटलं तरी तुम्ही तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवणं आवश्यक आहे. संशोधन सांगतं की ज्या लोकांचा आत्मविश्वास मजबूत असतो ते कोणाच्याही टीकेने डगमगत नाहीत. त्यांचं वागणं वैयक्तिक नका घेऊ. त्यांनी तुम्हाला कमी लेखलं, टोमणे मारले, हे वैयक्तिक घेऊन तुमच्या आत्मसन्मानावर परिणाम होऊ देऊ नका. हे समजून घ्या की त्यांचं वागणं त्यांच्या स्वभावाचं प्रतीक आहे, तुमच्या क्षमतांचं नाही. शांत राहा आणि प्रतिक्रिया देण्याआधी विचार करा. त्यांच्या टोमण्यांना लगेच प्रतिसाद देण्याऐवजी शांत राहा. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ डॅनियल गोलमन यांच्या इमोशनल इंटेलिजन्स संशोधनानुसार भावनांवर नियंत्रण ठेवणाऱ्या व्यक्ती जास्त यशस्वी होतात.
अशा लोकांपासून योग्य अंतर ठेवा. काही वेळा तुम्ही अशा लोकांना पूर्णतः टाळू शकत नाही, पण त्यांच्यासोबत किती वेळ घालवायचा यावर तुम्ही नियंत्रण ठेवू शकता. शक्यतो अशा नकारात्मक लोकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक लोकांचा सहवास ठेवा. संशोधन सांगतं की ज्या लोकांचा सहवास सकारात्मक असतो त्यांचा आत्मविश्वास जास्त मजबूत राहतो. त्यामुळे तुमच्या आसपास प्रेरणादायक आणि सहानुभूतीशील लोक असतील तर त्यांचा परिणाम तुमच्या मनस्थितीवर चांगला होईल. नंबर 3, कमी लेखणाऱ्या लोकांना प्रत्युत्तर देताना कोणत्या मानसशास्त्रीय तंत्रांचा उपयोग करता येईल? त्यांना नम्रपणे पण ठाम उत्तर द्या. जर एखादी व्यक्ती तुम्हाला सतत कमी लेखत असेल तर त्याला नम्र पण ठाम शब्दात प्रत्युत्तर द्या. उदाहरणार्थ, माझ्या क्षमतांविषयी तुमचं मत वेगळं असू शकतं, पण मी माझ्या कामात आत्मविश्वास बाळगतो. हसण्याचा उपयोग करा. काही वेळा नकारात्मकतेला गांभीर्याने घेण्याऐवजी त्यावर हलकंफुलकं हसणं हा एक उत्तम उपाय ठरतो. यामुळे समोरच्या व्यक्तीला तुमच्या आत्मविश्वासाची जाणीव होते. त्यांना प्रश्न विचारा. त्यांच्या टिप्पणीवर त्यांनाच प्रश्न विचारा. उदाहरणार्थ, तुमच्या मते मी हे करू शकत नाही, पण तुम्हाला असं का वाटतं? या प्रश्नाने समोरचा व्यक्ती संभ्रमात पडतो आणि त्याची चुकीची धारणा उघड होते. आपल्या कृतीतून उत्तर द्या. कमी लेखणाऱ्या लोकांना शब्दांनी नव्हे तर आपल्या कामाच्या गुणवत्तेतून उत्तर द्या. आपली मेहनत आणि यशच त्यांच्यासाठी योग्य उत्तर असेल. त्यांच्या सवयींवर लक्ष ठेवा आणि त्यानुसार रणनीती ठरवा. काही लोक ठराविक परिस्थितीतच कमी लेखतात. उदाहरणार्थ, सार्वजनिक ठिकाणी किंवा इतरांसमोर ते जाणीवपूर्वक अपमान करतात. जर तुम्ही त्यांच्या या पद्धती ओळखल्या तर त्यांचा प्रभाव तुम्ही कमी करू शकता. नंबर 4, कमी लेखणाऱ्या लोकांपासून होणाऱ्या मानसिक परिणामांवर उपाय. आत्मपरीक्षण करा आणि स्वतःला प्रोत्साहित करा. अशा लोकांच्या टीकेचा परिणाम तुम्ही तुमच्या आत्ममूल्यावर होऊ देऊ नका. आपली ताकद, आपली मेहनत आणि स्वतःची प्रगती याचा वारंवार विचार करा. स्ट्रेस मॅनेजमेंट तंत्र अवलंबा. योग, ध्यानधारणा, मेडिटेशन, व्यायाम यांसारख्या गोष्टी मन सकारात्मक ठेवण्यासाठी उपयुक्त असतात. थेरपिस्ट किंवा समुपदेशकाची मदत घ्या. जर कमी लेखणाऱ्या लोकांच्या वागण्याने तुमच्यावर दीर्घकालीन मानसिक परिणाम होत असतील तर मानसशास्त्रज्ञ तज्ज्ञांची मदत घ्या. नंबर 5, कमी लेखणाऱ्या लोकांचा सामना कसा करावा? कथा 1, आर्याची संघर्षमय वाटचाल. आर्या नावाची एक मुलगी ऑफिसमध्ये खूप मेहनती होती, पण तिच्या टीम लीडरला तिला सतत कमी लेखायची सवय होती. आर्याने सुरुवातीला याचा फार त्रास घेतला, पण तिने सकारात्मक मानसिकता ठेवली आणि तिच्या कर्तृत्वाने उत्तर दिले. हळूहळू तिच्या मेहनतीची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली आणि ती प्रमोशन मिळवण्यात यशस्वी ठरली. कथा 2, विजयच्या आत्मविश्वासाचा विजय.
विजय नावाचा तरुण स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. त्याच्या नातेवाईकांना वाटत होतं की तो यशस्वी होऊ शकत नाही. त्यांनी त्याला अनेक वेळा हिनवलं, पण विजयने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि चिकाटीने अभ्यास केला. अखेरीस तो एका मोठ्या सरकारी पदासाठी निवडला गेला आणि त्याच्या मेहनतीचा विजय झाला. नंबर 6. तुम्हीच तुमचे आत्ममूल्य ठरवणारे आहात. तुम्हाला कमी लेखणारे लोक नेहमीच असतील, भेटतील, पण ते तुम्हाला किती परिणाम करू शकतात हे तुमच्या हातात आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास अशा लोकांपासून योग्य अंतर ठेवणे, आत्मविश्वास कायम ठेवणे आणि त्यांना बुद्धिमत्तेने प्रत्युत्तर देणे हे सर्वात प्रभावी उपाय आहेत. म्हणूनच इतरांनी काय म्हटलं यावर नाही, तर तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता यावर लक्ष द्या. कारण तुमचं यश आणि तुमची किंमत ठरवणारे शेवटी तुम्हीच असता. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.